मी प्रकाश वाघमारे, सादेपूर माजी तंटामुक्त अध्यक्ष. काल 16 तारीख रोजी, 16/1/2024 रोजी काही ग्रामस्थाच्या वतीने प्रहार संघटनेला बोलावून गावात जो प्रकार अनिंदनीय प्रकार घडला, ग्रामपंचायत ऑफिसला कुलूप लावणे, रेशन दुकानला, हा प्रकार एकदम निंदनीय होता. त्यामुळे हा प्रकार पुढे खूप वाढण्याची शक्यता होती, गुन्हे दाखल वगैरे होणे. शेवटी मग प्रहार संघटनेचे अध्यक्ष अजित कुलकर्णी, जमीर शेख हे येऊन आमच्याकडे, आम्ही दोन पावलं मागं सरकतो, तुम्ही सरकार असं संगनमतानं विचारून हा विषय आटोपण्यात आला, एवढे बोलतो.